राज्यातील वाहतूक शाखेच्या पोलिसांना वाहतुकीचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीचे मोबाईलद्वारे फोटो काढण्यास मनाई असल्याची बाब माहिती अधिकाराखाली माहिती विचारली असता उघड झाली आहे. या प्रकरणी नागपूरचे माहिती अधिकारी कार्यकर्ते तिलक खंगार यांनी नागपूरच्या शहर पोलीस आयुक्तालयातील वाहतूक शाखेला माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली होती. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीचे वाहतूक पोलिसांद्वारा मोबाईलने फोटो काढण्यास वरिष्ठ कार्यालयाद्वारे मान्यता आहे किंवा कसे याबाबत माहिती विचारली होती. यावर पोलीस प्रशासनाने वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीचे वाहतूक पोलिसांद्वारे मोबाईल फोनने फोटो काढण्यास वरिष्ठ कार्यालयाद्वारे मान्यता नाही असे उत्तर दिले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाचा बेफिकीरपणा उघड झाला आहे. पोलीसच शासकीय नियम पायदळी तुडवत असल्याचं स्पष्ट झाले आहे. त्यामुळे नागरिकांचे मोबाईलद्वारे फोटो काढण्यास चाप बसणार आहे. नागरिकांनी सुद्धा वाहतुकीचे नियम पाळण्याची गरज असून पोलिसांनी समजूतदारपणे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्नशील राहावे लागेल. दोघांच्या सामंजस्याने वाहतुकीला शिस्त लागणार आहे, याची भान ठेवण्याची बाब अधोरेखित होईल, जेणेकरून रस्त्यावरील छोटे मोठे अपघात टाळता येतील. त्यामुळे जीवित आणि वित्तहानीला आळा बसणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.